त्या संघटनेचे राज्याचे अध्यक्ष राजू देसले साहेब, या ठिकाणी उपस्थित आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष तथा राज्याचे उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी मुरुडजी, या ठिकाणी उपस्थित आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक वर्षांपासून मग शेतकऱ्यांचा विषय असेल, महिलांचा विषय असेल, वेगवेगळ्या विषयांवरती जर प्रशासन, लोकप्रतिनिधी चुकत असतील तर त्याला वाचा फोडण्यासाठी आणि गरजूंना त्यांचा लढा यशस्वीरित्या पार पडावा यासाठी ज्या सातत्याने जिल्ह्यामध्ये जनतेच्या संपर्कात असतात, जनतेचा आवाज म्हणून ज्या आपल्या सगळ्यांच्या संपर्कात असतात त्या ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागरताई, या ठिकाणी उपस्थित डॉक्टर भारत नांदुरेजी, वैजनाथ शहाणेजी, डॉक्टर अश्विनी कुबडेजी, डॉक्टर दीपक कुबडेजी, डॉक्टर परमेश्वर जाधवजी, डॉक्टर शीतल जाधवजी, कॉम्रेड अब्दुल शेखजी, उपस्थित सर्व गटप्रवर्तक, उपस्थित मान्यवर आणि जमलेल्या सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो, ashatai, खरं तर ह्या आनंदी मेळाव्याला कार्यक्रम आहे म्हणून मला मुगाजींनी अनेक दिवसांपासून सांगितलं की तुम्ही मला वेळ दिला पाहिजे आणि मी तर माझ्या लाडक्या बहिणींना जिथं जिथं मला भेटायला मिळतं ती संधी मी कधी सोडत नसते. आणि आजच्या आपल्या या आनंदी मेळाव्यासाठी आपले अनेक विषय आहेत, अनेक जणी मला नेहमी भेटतात सुद्धा, त्यांच्या मागण्या मला सांगतात. आणि तुम्ही बघितलं, जेव्हापासनं मी ह्या राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये आली तेव्हापासनं आपल्या सगळ्यांच्या मागण्या समजून घेऊन, आपल्या अडचणी समजून घेऊन जेव्हा जेव्हा मला संधी मिळाली तेव्हा तेव्हा त्या संधीला, त्या आपल्या मागण्यांच्यासाठी वाचा फोडण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. मागच्या पहिल्या टर्ममध्ये मी आमदार असताना सुद्धा आपण अनेकांनी बघितलं असं, अनेक वेळा अधिवेशनामध्ये मी आपल्या मागण्यांच्यासाठी मला जो अधिकार जिंतूर सेलूच्या माझ्या मतदारांनी विधानसभेमध्ये पाठवून दिला त्या अधिकाराचा वापर करत आणि माझ्या सगळ्याच नेतृत्वाला सातत्याने मागणी आपली त्या ठिकाणी मांडण्याचा मी काम केलेलं आहे. आणि आज जिंतूर सेलूकरांच्या आशीर्वादाने या ठिकाणी राज्यमंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. आणि त्यातल्या त्यात राज्यमंत्री म्हणून कोणतं खातं मिळालं जे आपल्याशी निगडीत आहे. त्यामुळे सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण हे राज्यमंत्रीपद मिळालेले, बाल महिला बाल विकासचं मला खातं मिळालेलं आहे. म्हणून सगळे विषय आपल्याशी निगडीत आहेत. म्हणून ज्या मागण्या आपल्या अध्यक्षांनी, आपल्या देसले साहेबांनी केलेल्या आहेत त्या मागण्यांच्यासाठी निश्चित मी पुढाकार घेईन, हा शब्द तुम्हाला आजच्या या.
परंतु देशमुख साहेब, मी तुमचं अभिनंदन करते, आभार मानते की तुम्ही सुरुवातीलाच सांगितलंय की लाडक्या बहिणींच्यामुळे आपल्या सरकारमध्ये थोडीफार काहीतरी म्हणजे थोडी अडचण झालेली, म्हणून लगेच तुम्ही सांगितलं दिवाळीची भेट, तर लगेच दिवाळीची भेट मिळणं थोडंसं अवघड आहे, हे समजूतदारपणा तुम्ही दाखवला, त्याबद्दल पण मी तुमच्या मनापासून आभार मानते. पण आपण बघितलं, देशमुख साहेबांनी सांगितलं जेव्हापासून आपल्या ही आशा ही संकल्पना आपल्या राज्यामध्ये लागू झाली तेव्हापासून फक्त 150 रुपयांवरती हे सगळे आपल्या आशाताई आपल्या गावचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी रात्रंदिवस झटताना आपण सर्वजण पाहतो. फक्त 150 रुपयाचा मोबदला तेव्हा मिळत होता, तरी सुद्धा 2007 साली कुठलीही अपेक्षा केली नाही. जे काही कार्यक्रम केंद्र सरकार राज्य सरकार आपल्याला देईल तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवण्यासाठी प्रामाणिकपणे तुम्ही काम करत होतात. आणि गावाचं आरोग्य जणू काही एक डॉक्टर ज्या पद्धतीने घेतो त्या पद्धतीने गावातल्या प्रत्येक कुटुंबाचं आरोग्य सांभाळण्याचं काम तुम्ही करत होता. म्हणून या राज्यामध्ये जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी बघितलं की गाव पातळीवरती माझ्या ह्या आशाताई प्रामाणिकपणे काम करतात आणि तेव्हापासून आशाताईंच्या प्रत्येक मागण्यांवर आणि आशाताईंच्या प्रत्येक मानधनामध्ये वाढ झालेली हे कुणीही नाकारू शकत नाही. माधुरीताई, मी आपल्याला सांगते की या राज्यामध्ये आणि या देशामध्ये जेव्हापासून पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं सरकार आलं किंवा राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आलं तेव्हापासनं महिलांवरती विश्वास ठेवून महिलांच्यासाठी चांगल्या चांगल्या योजना आल्या. आज गाव पातळीवर शिक्षण कमी शिक्षण असताना, कमी आपल्याला भौतिक सुविधा उपलब्ध असताना देखील ह्या सगळ्या कठीण परिस्थितीमधून तुम्ही जे काही गावाचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम करतात ह्याची जाणीव आपल्या नेतृत्वाला आहे म्हणून तुम्ही बघितलं असणार. आज 150 रुपयापासूनचा तुमचा सुरू झालेला प्रवास हा 15,000 रुपयांपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. ही उपलब्धी केवळ ह्या देशामध्ये मागच्या 11 वर्षांपासून नरेंद्र मोदीजींचं सरकार आणि या राज्यामध्ये तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब सत्तेमध्ये आले म्हणून झालं. आपणच सांगितलं, तानाजी सावंत साहेब मंत्री असताना योजना, वेगवेगळे उपक्रम, कार्यक्रम ज्या आपल्या माध्यमातून आपण गाव पातळीवर राबवतो, बघितलं, खरं कौतुक केलं पाहिजे. कोरोना काळामध्ये जेव्हा मुलगा, सख्खा मुलगा, सख्खी मुलगी आपल्या आई वडिलांना बघण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नव्हते तेव्हा तुम्ही कसलीही पर्वा न करता, तुमच्या कुटुंबियांची पर्वा न करता कोरोना काळामध्ये जे सर्वेक्षण केलं, कोरोना काळामध्ये प्रत्येक कुटुंबांना मानसिक आधार देण्याचा प्रयत्न केला, ह्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टींचं दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर, अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाल्यानंतर 5,000 रुपये आपल्याला जे वाढीव योजनांच्यासाठी मंजूर करण्यात आले ते केवळ तुम्ही दिलेल्या योगदानाची दखल संवेदनशील नेतृत्वाने घेतली म्हणून. तुम्ही सांगितलं अर्थमंत्रीच्या हातामध्ये चावे असतात म्हणून अर्थमंत्री पण तेवढा संवेदनशील असला पाहिजे. देसले साहेब, तुम्हाला माहिती आहे, अनेक वर्षांपासून तुम्ही आशाताईंच्या अनेक लढ्यांसाठी पुढाकार घेतलेला आहे. परंतु मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, आज महाराष्ट्रामध्ये अनेक विरोधक म्हणतात, सुरुवातीला तर म्हणले निवडणूक आली म्हणून लाडकी बहीण चालू केली. अरे ह्या महाराष्ट्रामध्ये माधुरीताई, ज्या जिजाऊंची शिकवण आपल्याला, जिजाऊंनी शिकवण आपल्याला दिलेली आहे, ज्या अहिल्या देवींनी उभ्या महाराष्ट्राला नाही तर उभ्या देशाला कशा पद्धतीने राज्यकारभार करावा ह्याचं उदाहरण आपल्याला उपस्थित केलेलं आहे. ह्या देश, या राज्यामध्ये सुद्धा सावित्रीबाई फुलेंसारख्या आपल्याला विचार मिळालेले आहेत. पण कधी ह्या महाराष्ट्रातल्या कुठल्याच नेत्याला वाटलं नाही की माझ्या महाराष्ट्रातल्या गावाखेड्यामध्ये राहणाऱ्या महिला ज्या स्वतःच्या मेहनतीवर, माधुरीताई आज तुम्ही नशीबवान आहात, तुम्ही अभ्यासू धडाडीच्या म्हणून तुम्ही आज ॲडव्होकेट आहात. आज मी देखील नशिबाने बोर्डीकरांची मुलगी म्हणून या ठिकाणी BSc computer मी केलं, नंतर मी MA international पॉलिसीजमध्ये केलं. पण हे मला शक्य झालं कारण की मी एका चांगल्या कुटुंबामधून आली. पण आज ग्रामीण भागामध्ये ज्या महिला काही कारणास्तव शिकू शकल्या नाही, त्यांची स्वप्न पूर्ण करू शकल्या नाही, पण स्वतःच्या मेहनतीवर आज त्या कुटुंब सांभाळत स्वतःच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुद्धा सांभाळण्यासाठी धडपड करतात आणि त्या पै न पै जोडण्याचा प्रयत्न करतात. म्हणून पहिल्यांदा ह्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणली आणि 2.25 करोडच्या वरती महिलांना त्या योजनेचा लाभ झाला. आपण सगळे सुद्धा बघतो, अनेकांनी नावं ठेवले, काय होते 1,500त, पण मला माहितीये 1,500मध्ये काय होतं. माझ्या गावाकडची बाई जेव्हा मला म्हणते, दीदी 1,500 रुपये तुम्ही चालू केले म्हणून माझ्या मुलींना मी चांगलं शिक्षण देऊ शकते. माझी मुलगी म्हणते, मी उद्या डॉक्टर इंजिनियर झाल्यावर मला देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे घेऊन जा आणि सांगेल की तुमच्या 1,500 रुपयामुळे माझ्या आईने मला चांगलं शिकवू शकतो. नाही तर आपण बघितलं, पोरगी झाली तर कशाला हॉस्टेलला ठेवायचं, चांगलं शिक्षण द्यायचं. ही दुर्दैवाने आपल्या मराठवाड्यामध्ये जास्त संख्या आहे माधुरी. माझं सासर पुण्यात आहे, पुणे तिथे काय उणे विचारांनी पण मोठे म्हणून आज कदाचित मी या राजकारणात येऊ शकले, कारण की मराठवाड्यामध्ये नाही म्हटलं तरी घोषा पद्धत, पडदा सिस्टीम, आणि मग पोरींनी फक्त लग्न लावून द्यायचं चांगल्या घरी, कुठलीही स्वप्न बघायचे नाही, कुठलंही करिअर करायचं नाही, अशा पद्धतीच्या वातावरणात आम्हाला वाढवलं गेलं, आपल्याला वाढवलं गेलं. पण आज आपल्या गावगावामध्ये सुद्धा क्षमतावान माझ्या बहिणी आहेत, क्षमतावान माझ्या लेकी आहेत आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं आयुष्य मिळायला पाहिजे म्हणून केंद्रामध्ये सुद्धा आणि राज्यामध्ये सुद्धा बघा, लेक लाडकी योजना आणली, 1 लाख रुपये लेकीला भेटतात, हे सगळं तुम्हीच करतात, त्याची नोंद आणि सगळं काही की लेकीचं होणारा.